हाय हॅलो गाईज, कसं तुम्ही? मस्तच असाल. तर हे सगळं शुभ असं छान डेकोरेशन बघून तुम्हाला कळलंच असेल की ही आमच्या वास्तू वास्तुशांती होती आमच्या घराची, त्यासाठी आम्ही हे थोडंसं केलं होतं डेकोरेशन. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्ही रात्री करून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी होतं.
शांतिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः
शान्तिर्ब्रह्म शान्तिः
सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीयसे
ततो नो अभयं कुरु
कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु. हात जोडून अकरा वेळेस नमस्कार करायचा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः. एतत् कर्मप्रधान श्री मातृपितृ चरण कमलेभ्यो नमः. पुण्य पुण्यं दीर्घमायुस्ते भवन्तो भवन्तो पुण्य पुण्यं दीर्घमायो. सुमुखशेख दंतशेख पुलोचनिकः लंबोदर शविकट विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतो गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः.
द्वादशेतानि नामानि पठे शृणुयात्.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे च विघ्नः न जायते. शुक्लांबरधरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते सर्वमङ्गलसिद्ध्यर्थं पूजितो यसुराश्रेः सर्वविघ्नहर तस्मै.
माझी बहीण मोना, तिची मुलगी आणि अजून एक बहीण आम यांनी रांगोळी इतकी सुंदर काढली. मग पूजा झाल्यानंतर मध्येच मधली एक विधी असते की लक्ष्मीचे म्हणजे जे घराची लक्ष्मी सून असते मोठी, तिचे हाताचे छापे उठवले पाहिजेत. तर मग आई आणि पप्पा सगळ्या घरामध्ये, आणि त्या पंडितजींनी सांगितलं होतं की सगळ्या घरांमध्ये फिरायचं आणि देवाला सांगायचं हे आमचं किचन आहे देवा, देवा हे आमचं हॉल आहे, हे आमचं बेडरूम आहे. तर आमच्या पप्पांनी खूप एन्जॉय केली ही रिच्युअल. मस्त देवाला सांगत होते, बघा देवा हे आमचं बेडरूम आहे, बघा देवा आमचं हे. मला तर खूप हसायला आलं. त्याच्यानंतर मग ही यज्ञपूजा यज्ञपूजा चालू होती आणि मग इथं खूप सफोकेट होत होतं कारण खूप जास्त दूर. बाहेर बघा ह्या मुली किती सुंदर अशी रांगोळी काढतायत, खूप सुंदर रांगोळी काढली होती आणि पण ती रांगोळी खूप जास्त वेळ टिकली नाही, ती रांगोळी मोडली गेली, पाणी पडलं, पाईप निसटलं हातातून. पण खूप सुंदर आमच्या मोनाने, कविताबाईने आणि आदूबाईने ही रांगोळी काढली. पप्पांना खूप घाम येत होता यज्ञाजवळ बसल्यामुळे, खूप गरमी होती, पण पूजा इतकी छान दिसत होती ना, असं खूप भारी प्रसन्न वाटत होतं, एकदम भरभरून फुलं खूप जास्त होती आणि ते आमचं डेकोरेशनने पण थोडासा वाटा उचलला, त्याच्यामुळे पण खूप सुंदर असं दिसत होतं. खूप भारी वाटलं आईबापांचं हे एक स्वप्न पूर्ण होताना. तर नवीन घर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा येईलच ब्लॉग आपला. बाय बाय.